नमस्कार. आज जयराज नगरमध्ये निपुण दोशी यांच्या घरच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आलेले. आम्ही या ठिकाणी आल्यानंतर आम्ही बघितलं तर संपूर्ण फॅमिली ह्यांची आज इथे जमलेली आहे आणि सर्व एकदम प्रेमाने, भक्तिभावाने इथे सर्व गणपतीची पूजा आणि एकत्रित दिसत असल्यामुळे आम्ही आज त्यांची इंटरव्ह्यू घेण्याचं ठरवलं. आणि निपुण भाई, तुम्ही किती वर्षापासून हे गणपती उत्सव साजरा करता?
आम्ही दोन हजार तीन पासून हे गणपती उत्सव साजरा करतोय. पहिला आम्ही नवसाचा तीन वर्षाचा गणपती घेतलेला, मग ते नवस पुढे वाढवलं, दोन वर्षे अजून घेतले, मग तेव्हापासून जी परंपरा चालू आहे ते अजूनपर्यंत ही परंपरा चालू आहे.
अं, तुम्ही ह्या गणपती उत्सवामध्ये मूर्ती पीओपीची असते की कोणती असते?
नाही बघा, पहिला आम्ही पीओपीची मूर्ती आणायचो, पण आम्हाला माहीत पडल्यानंतर एक मागील चार वर्ष झाले आम्ही आमचे मित्रगण आहे ते शाडू मातीचे गणपती आणतात आणि पीओपीची मूर्ती आम्ही बघितलं की आपण जेव्हा विसर्जन करतो तर ते व्यवस्थित विसर्जन पण होत नाही आणि शाडू मातीची मूर्ती चोवीस तासामध्ये व्यवस्थित विसर्जन होते, तर आम्ही शाडू मातीची मूर्ती आणतो.
आणि ह्या ठिकाणी जे काही डेकोरेशन केलेलं आहे ते कशा प्रकारचं आहे?
डेकोरेशन बघा, हे टोटल इको फ्रेंडली आहे, म्हणजे पर्यावरणाला नुकसान नाही होणार. हे इको फ्रेंडली डेकोरेशन आम्ही करतो. शक्य तेवढं आम्ही प्रयत्न करतो की जेवढं काय असेल ते पर्यावरणाला लक्षात ठेवून आम्ही इको फ्रेंडली डेकोरेशन करतो.
या गणपती उत्सवातून तुम्ही सर्व जनतेला काय सांगू इच्छिता? तुम्हाला कसं काय, म्हणजे लोकांना एक संदेश काय द्यायचा आहे?
बघा, आता गणपती बाप्पा येतात ते काहीतरी लोकांमध्ये चांगलं करायसाठी येतात आणि जिसको आना है उसको जाना है. बाप्पा यही एक मैसेज देता है. बाप्पा को हंसते हंसते लाते, हंसते हंसते विदा करते. और ये पाँच छह दिन हमारे लिए इसके लिए इतने महत्व का है कि ये जितने भी लोग खड़े हैं ना, ये मेरा परिवार नहीं है, ये मेरे फ्रेंड है, लेकिन ये मेरे परिवार से भी कम नहीं है. ये पाँच छह दिन हम लोग जितने भी फ्रेंड हैं ये सब एक ही घर में एक ही छत के नीचे साथ में खाते, खाना बनाते, सुबह शाम पचास पचास आदमी खाना खाते, सब ये लोग मेहनत करते, इनकी वजह से ये सब है जो चल रहा है. बाप्पा का आशीर्वाद है और ऐसे ही चलता रहे.
यहाँ पे जो गणपति का आरती शुरुआत करते हैं, आपके नेबर मुस्लिम है, लेकिन आपके पूजा आरती में सब जगह शामिल होते हैं, उसके बारे में क्या बोलेंगे?
देखो, अभी हाथ कंगन को आरसी क्या, पढ़े लिखे को फारसी क्या. इरशाद ये मेरे बेटे जैसा है, ये देखो आपके सामने ही खड़ा है.
तो बोलने की जरूरत नहीं है. यहाँ कोई भेदभाव नहीं है. सबकी आस्था एक अलग अलग प्रकार होता है. कोई अल्लाह को मानता है, कोई जीसस को मानता है, कोई भगवान को मानता है. खाली सर झुकाना है और सजदा करना है, आस्था का सवाल है.
तुमच्या आईला एक आजारपणाने ग्रासलेलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही नाही आता कसं आहे माहित आहे का की अं, मागच्या दोन महिना अगोदर सतरा जूनला आईला ऍडमिट केलेला हॉस्पिटलमध्ये. त्यांचा बायपास झाला. बायपास झाला आणि लगेच गणपती होते दोन महिन्यात. तर असा विचार होता की आपण साधापणे गणपती करू. तर माझा मित्र इकडे उभा आहे जयेश गांधी, त्यांनी सांगितलं की नाही, बाप्पा सगळं चांगलं करेल आणि सगळं तुझं व्यवस्थित होईल. आणि तुम्ही बघा, आई तिकडे व्यवस्थित एकदम बसले आहे बाप्पाच्या आशीर्वादाने. आणि जर आता बाप्पाची इच्छा आहे की आईला बरं केलं, तर आता गणपती जसे आहे तसेच गणपती बाप्पा आहे इकडे.
तर आपण ऐकलं, ह्यांची गणपतीवरती नितांत श्रद्धा आहे, त्यामुळे आज ते बोलतात की त्यांची आई ही गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळेच आज सुखरूप येथे आज गणपतीची पूजा करण्यासाठी आमच्या सोबत आहे. त्यामुळे आम्ही इतक्या आनंदात आणि सर्व कुटुंब एकत्र जमून आम्ही देवबाप्पाची पूजा करू शकतो. आणि त्यांनी दुसरं एक देखील सांगितलं, संपूर्ण वसईसाठी एक त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की शाडू मातीची मूर्ती निसर्गाला कोणत्याही प्रकारचा हानी पोचणार नाही अशा प्रकारचे डेकोरेशन आणि त्यासोबत गणपती बाप्पाचं विसर्जन देखील एका कृत्रिम तलावातच करणार, जेणेकरून निसर्गाची आणि देवाची कशी आम्हाला एक दुसऱ्याची नाळ जोडता येईल ही आम्ही बघितलेली आहे. Vasai Live News साठी दिलीप दाबरे, धनंजय ठाकूर, नमस्कार.